तर या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना सतर्क करणारी, सावध करणारी बातमी कोरोनाच्या संदर्भातली. खरं तर एकदा कोरोना झाल्याच्या नंतर अनेक जण निर्धास्त होत आहेत की आपल्या शरीरात अँटीबॉडीज तयार झालेले आहेत, त्यामुळे आपल्याला पुन्हा कोरोनाचा संसर्ग होणार नाही अशा प्रकारची एक भावना अनेकांच्या मनात असते. पण ही भावना चुकीची ठरतीये अशा प्रकारची माहिती आता मुंबईतून समोर आलेली आहे. मुंबईमधल्या sion हॉस्पिटलमधील डॉक्टरला दुसऱ्यांदा कोरोनाचा संसर्ग झालेला आहे. दोन महिन्याच्या आत दुसऱ्यांदा कोरोनाचा संसर्ग झालाय. त्यामुळे एकदा कोरोना झाल्यानंतर पुन्हा कोरोना होणार नाही हा जो समज आहे तो चुकीचा ठर-, ठरतोय. कोरोना होऊन गेल्यानंतर सुद्धा गाफील राहणं हे परवडणारं नाहीये, हे या बातमीतून आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे. sion हॉस्पिटलमधल्या डीननी जी माहिती दिली आहे ती तर त्याच्या पुढची आहे. त्यांनी असं सांगितलंय की कोरोना झाल्यानंतर सुद्धा काही जणांच्या शरीरामध्ये अँटीबॉडीज होत नाहीयेत, त्यामुळे सगळेजण चक्रावून गेलेत. हे असं कसं होऊ शकतं? त्यामुळे कोरोनाच्या संदर्भातली ही माहिती आपल्या सगळ्यांना सावध करणारी आहे. आपण गाफील राहणं आपल्याला परवडणारं नाहीये, त्यामुळे आपण सगळ्यांनी जे नियम आहेत त्या नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. मास्क, सॅनिटायझर, हात धुणं या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, सोशल डिस्टन्स हे पाळणं तितकंच गरजेचं आहे. मला एकदा कोरोना झाला तर पुन्हा होणार नाही हा जर कुणाचा समज असेल तो गैरसमज ठर-, ठरतोय आणि त्यामुळे सगळ्यांनी काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे.
त्या ज्या डॉक्टर आहेत त्या पुन्हा सिम्टोमॅटिक झाल्या आणि त्या पुन्हा पॉझिटिव्ह आल्या, त्यामुळे त्यांना आम्ही पुन्हा विलगीकरण कक्षात आणि सेवन हिल्सला ॲडमिट केलेलं आहे.
हं. हं. हं.
Whether this should be called really reactivation of the existent disease किंवा कसं याच्याविषयी दुमत असू शकतं, पण पुन्हा सिम्पटम निर्माण झाले आणि पुन्हा त्या पॉझिटिव्ह आल्या, ह्या दोन गोष्टी आहेत.
हं. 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 असं म्हणतात की ज्यांना कोरोना होऊन गेला त्यांच्या शरीरात अँटीबॉडी असतात, त्यामुळे त्यांना पुन्हा कोरोना होणार नाही असा एक समज होता. पण हा समज या केसमुळे खोटा ठरलाय?
नाही, तसंही नाही आहे.
हं.
प्रत्येक पेशंटला अँटीबॉडी होतातच असं नाही आणि त्या अँटीबॉडीची ॲडिक्वेट क्वांटिटी ज्याला आपण म्हणतो, म्हणजे आमची जी क्वांटिटेटिव्ह लेव्हल असते ती तीनच्या वरती असायला पाहिजे, तरच तो कोरोनापासून इम्युन राहतो.
हं. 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 हं.
तशी असंख्य कारणामुळे प्रत्येकाच्या शरीरात ॲडिक्वेट अमाऊंट ऑफ अँटीबॉडीज तयार होतात असं नाही.
हं.
ऑर्डिनरीली होतात, परंतु प्रत्येक पेशंटच्या शरीरात होतातच असं नाही.
कोरोनाच्या संदर्भातलीच आणखीन एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे कोरोना बाधितांच्या मृत्यूचं एक धक्कादायक वास्तव मुंबईतलं समोर आलंय. हे वास्तव खरोखरच मुंबईकरांची चिंता वाढवणार आहे. मुंबईतील रुग्णांच्या मृत्यूचं जे धक्कादायक वास्तव समोर आलंय त्यातून डेथ ऑडिट कमिटीनं पाच हजार आठशे मृत्यूची पडताळणी केली. या पडताळणीतून एक बाब समोर आली आहे, ती म्हणजे रुग्णालयात भरती केल्यावर चोवीस तासात एकतीस टक्के मृत्यू झालेत. रुग्णालयात दाखल केल्यावर चार दिवसांनी एकोणसाठ टक्के मृत्यू झालेले आहेत. त्यामुळे एक बाब स्पष्टपणे दिसतेय की बऱ्याच रुग्णांच्या मध्ये उशिरा येत आहेत का ते उपचारासाठी, त्यामुळे अगदी हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर चोवीस तासामध्ये जर मृत्यू होत असतील इतक्या मोठ्या प्रमाणात तर त्याच्या मागचं कारण काय? पण हा ऑडिट नेमकं काय सांगतोय, या ऑडिटमधनं काय वास्तव समोर आलंय आपण एक नजर टाकूयात. एकतीस टक्के मृत्यू रुग्णालयात चोवीस तासांच्या आत झालेत. रुग्णालयात तुम्ही गेला चोवीस तासाच्या आतमध्ये जर अशा प्रकारे मृत्यूची संख्या एकतीस टक्के असेल तर निश्चितपणे रुग्णालयात पोहोचायला उशीर होतोय का हा मुद्दा यातून चर्चेला येऊ शकतो आणि उशीर करू नका हे जे डॉक्टरांकडून सांगितलं जात आहे त्याबद्दल सुद्धा विचार व्हायला हवा. एकोणसाठ टक्के मृत्यू हे रुग्णालयात चार दिवसात झालेले आहेत. म्हणजे यातून ही बाब सुद्धा लक्षात येते की कुठंतरी लोक अंगावर काढतायत का तो आजार, उपचार घेण्यासाठी लवकर पोहोचत नाहीयेत का, यंत्रणा त्यांना उपचार देण्यात कमी पडतायत का, असे अनेक मुद्दे खरं तर यातून समोर येत आहेत. मुंबईतील पाच हजार आठशे मृत्यूची पडताळणी केल्यानंतर जे वास्तव समोर आले त्यात सत्याहत्तर टक्के मृतांमध्ये कोमॉर्बिडिटी आढळलेली आहे. त्यामुळे कोमॉर्बिडिटी ज्यांच्यामध्ये आहे त्यांच्यासाठी कोरोना धोकादायक ठरतोय हे मात्र या सगळ्या पडताळणीतून समोर आलेलं आहे. स्वाती लोखंडे डोके आपल्या प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत, आपण थेट स्वातीकडे जाऊया. स्वाती, ही जी पडताळणी समोर आली या पडताळणीचा सार नेमका काय आहे? काय मुंबईकरांनी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेनं यातून धडा घ्यायला हवा किंवा काय आपण त्याचा सार घेऊ शकतो?
खरं तर पहिलेच ही गोष्ट सांगणं गरजेचं आहे की ज्या पद्धतीनं लोक या लक्षणांकडे दुर्लक्ष करतायत किंवा जर मी डॉक्टरकडे गेलो तर माझ्यासह माझ्या घरच्यांना पण क्वारंटाईन करतील की काय, या भीतीपायी अनेक जण खूप उशिरा म्हणजे जेव्हा त्यांची तब्येत खूप बिघडते, अत्यवस्थ होतात तेव्हा ते रुग्णालयात जातात. आणि अशा केसमध्ये हे लक्षात आलेलं आहे की पाच हजार आठशे रुग्णांपैकी एकतीस टक्के मृत्यू हे हॉस्पिटलमध्ये तो रुग्ण दाखल झाल्याच्या चोवीस तासांच्या आत झालेले आहेत. यावरून लक्षात येतो की अगदी शेवटच्या स्टेजला असेल, त्याला श्वास घेता येत नाहीये किंवा त्याची ऑक्सिजन लेवल अत्यंत कमी झाली, अशा परिस्थितीमध्ये तो रुग्ण रुग्णालयात नेला जातोय. किंवा असेही पेशंट्स एकोणसाठ टक्के आढळलेले आहेत की चार दिवसांनी त्यांचा मृत्यू झाला आहे, म्हणजे तोपर्यंत त्यांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे. याचाच अर्थ असा आहे की जर लक्षणं आढळलेली आहेत तुमच्यामध्ये, तुम्हाला सर्दी सर्दी वाटते, तुम्हाला थोडासा त्रास होतोय, तर तुम्ही डॉक्टरकडे जात नाही किंवा डॉक्टरला सांगत नाही, घरच्या घरी जे काही उपाय करणं नुसतंच्या नुसतं सुरू आहे ते कुठे थांबवणं गरजेचं आहे.
स्वाती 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 तुम्ही सांगताय त्याप्रमाणे स्वाभाविकपणे उशीर होतोय तिथं जाण्यासाठी, अंगावर काढतायत का हा मुद्दा आहे, पण दुसरा सुद्धा मुद्दा असा असू शकतो की त्यांना बेड उपलब्ध होत नसतील म्हणून कदाचित ते जाऊ शकले नसतील, त्यांना उपचार वेळेवर मिळू शकले नसतील.
आपण सरसकट अशा सगळ्यालाच आपण म्हणू शकत नाही. नक्कीच सुरुवातीला असं झालेलं आहे की अनेकांना बेड मिळाले नाहीत काही किंवा अनेक जण खूप उशिरा बेड मिळालेले आहे, तर त्यांच्यापैकी खरंच ही आकडेवारी उपलब्ध होऊ शकली नाही. विलास, तुमचा प्रश्न अत्यंत योग्य आणि तो गरजेचा आहे की अशाही याच्यामध्ये केसेस आढळू शकतात.
हां
पण आता जर अशी परिस्थिती आहे, मुंबई महानगरपालिकेच्या डॅशबोर्डवर जर प्रत्यक्षपणे जर स्पष्टपणे आकडा लिहिलेला आहे किती बेड रिकामे आहेत आणि किती काय, तर लोकांनी खरं तर याचा फायदा घेणं गरजेचं आहे.
हम्म हम्म बरोबर आहे. हां
आणि विशेष म्हणजे विलास, आपल्या प्रेक्षकांना एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की तरुणांचा याच्यामध्ये जवळपास चाळीस वर्षाखालील तरुणांचा याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मृत्यू झालेला आहे.
नक्कीच नक्कीच आणि लवकर उपचार मिळणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे.
जवळपास अकराशे जण हे पन्नास वर्षापर्यंतचा पण त्यांची डेथ झालेली आहे.
खरंच ही चिंतेची बाब आहे, चिंतेची बाब आहे.
त्यामुळे मी पन्नास
स्वाती, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यानंतरची एक मोठी बातमी आज दिवसभरातली. कंगना रणावत अभिनेत्री हिनं एक वादग्रस्त ट्विट केलं, मुंबईचा अपमान करणारं ते ट्विट होतं. त्यानंतर मुंबई अक्षरशः पेटून उठली आहे. केवळ मुंबईच नाही, मुंबईतला राजकीय पक्षांनी सगळ्या राजकीय पक्षांनी तिच्या वक्तव्याचा आता समाचार घ्यायला सुरुवात केली आहे. पण कंगनाचं वादग्रस्त वक्तव्यांची मालिका काही थांबायचं नाव घेत नाहीये. कंगनानं आता शिवसेनेला खुलं आव्हान दिलंय. एका बाजूला शिवसेनेनं सांगितलं की तू येऊन दाखव, आता ती म्हणते की मला रोखून दाखवा. कंगना विरुद्ध शिवसेना असा नवा सामना आता रंगलेला दिसतोय. या सगळ्याबद्दल मुंबईच्या महापौर किशोरीताई पेडणेकर आता आपल्या सोबत आहेत. किशोरीताई, आज तुम्ही महापौर म्हणून नाही पण एक मुंबईकर म्हणून रस्त्यावर उतरलेला होता, तुमचा संताप व्यक्त केला, पण कंगना तुम्हाला थेट आव्हान देतेय, हिंमत असेल तर रोखून दाखवा.
मुळामध्ये तिने मुंबईकरांचा अपमान केलाय. कुठलीही व्यक्ती ज्या वेळेला लॉ अँड ऑर्डर बिघडवते त्यावेळेला आपण त्या पद्धतीने त्यांना पोलीस अटॅक करतात, बरोबर?
हम्म हम्म
मला असं वाटतं ही अभिनेत्री नसून ही कलंकित नेत्री आहे.
हम्म
कारण हिचं नेहमीचे वक्तव्य जर तुम्ही पाहिले असतील तर महेश भट पासून हिने मार खाल्लेले आणि तिला ती बॅड प्रसिद्धी आवडते.
हम्म हम्म
त्यामुळे मुंबईकरांना ती जर आव्हान देत असेल, इथे पक्ष कोणाचाच नाही, इथे मुंबईकर पेटून उठले.
हम्म
आणि जर मुंबईकरांच्या पोलिसांवर ती जर प्रश्नचिन्ह निर्माण करत असेल तर तिने सुरक्षित जिथे तिला पोलिसांचं सुरक्षित आरक्षण मिळू शकतं तिकडे तिने जावं.
हा हा
तिने कशाला मारायला मग मुंबईत यावं?
बर, पण शिवसेनेची काय भूमिका असणार आहे आता, तिचं स्वागत कसं होईल?
आमचं म्हणणं तेच आहे, कंगना तू आजा हमारे अंगणा, हम दिखाते हैं क्या करना है.
म्हणजे शिवसेना आपल्या स्टाईलनं उत्तर देईल?
स्टाईल आमच्या अनेक बघितलेत लोकांनी, तिला फक्त यायचं आहे ना, तिने यावंच, मग तेव्हाच तेव्हा बघू.
हम्म बर, पण या सगळ्यामध्ये एक मुद्दा सुद्धा आहे. जर ती म्हणतेय की हिंमत असेल तर मला रोखून दाखवा, तिला विश्वास पुन्हा मुंबई पोलिसांवरच आहे की मुंबई पोलीस तिला वाचवतील म्हणून?
नाही नाही, मुळात साहेब मला असं वाटतं आपणही तिला फार मोठी किंमत देऊ नये.
हा नाही, महाराष्ट्राचा अपमान करते ती.
अशा कलंकित,
ती आपण आपण कसं म्हणू शकतो ती वाटेल ते बोलत असेल आणि आपण ऐकून घ्यायचं?
हा म्हणूनच म्हणून लॉ अँड ऑर्डरचा वापर करायचा. हा नाही, म्हणूनच सांगतात बेताल लोकांना बेताल पद्धतीने उत्तर मिळेल आणि पोलीस ते बरोबर करतील, त्याच्यावर आम्ही तर असणारच आहोत.
धन्यवाद किशोरीताई, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. तेव्हा मुंबईच्या महापौर किशोरीताई पेडणेकर आता आपल्या सोबत होत्या. एका बाजूला कंगना आव्हान देतेय, तर आता शिवसेनेनं सुद्धा थेट आव्हान दिलेलं आहे, हमारे अंगणा में आ जाओ. तेव्हा आता हा सामना अधिक पेटणार यात कुठलीही शंका नाहीये. दरम्यान हा सगळा वाद सुरू झाला तो म्हणजे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या त्या वक्तव्यानंतर. आज जेव्हा कंगनानं हे सगळं वादग्रस्त वक्तव्य केलं त्यानंतर संजय राऊत यांनी पलटवार केलेला आहे. त्यांनी सुद्धा तिला कशा प्रकारे उत्तर दिलेलं आहे जाणून घेऊया.
मी कोणाचे नाव घेणार नाही, पण कोणी असतं मी परत सांगतो, जर कोणी म्हणत असेल की मी धमकी दिली, मी कधीही पोकळ धमकी देत नाही. पोकळ धमक्या द्यायचं काम माझं नाही. असल्या नौटंकी आम्ही करत नाही. मी ॲक्शनवाला माणूस आहे, शिवसैनिक आहे. या काय मेंटल केस केसेस या मुंबईत वाढलेल्या आहेत अशा प्रकारच्या, त्यांच्यावर एक आरोग्य खात्यानं उपचार करावेत आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ या संदर्भात कठोर पावलं उचलून मुंबई पोलिसांची अशा प्रकारे बदनामी करणाऱ्या कोणी व्यक्ती असल्या, किती मोठ्या असल्या, काही असल्या, त्या संदर्भात कठोर पावलं उचलायला पाहिजेत, कायद्यानं कारवाई करावी. पुढचं आम्ही बघू. आणि महाराष्ट्राच्या अस्मितेवर ड्रगच्या गुळण्या टाकणाऱ्या, नशेच्या अंमलात गुळण्या टाकणाऱ्या कोणी जर झाशीच्या स्वतःला झाशीची राणी समजत असतील आणि इकडले राजकीय पक्ष अशा प्रकारे खऱ्या झाशीच्या राणीचा अपमान करणार असतील तर या देशाचं राष्ट्रीयत्व काही लोकांनी किती खालच्या स्तरावर नेऊन ठेवलं आहे हे स्पष्ट दिसतं.
अगदी कालपर्यंत कंगना रणावतची पाठराखण करणाऱ्या भाजपनं आज मात्र युटर्न घेतला आणि तिच्यावरच तोंडसुख घ्यायला सुरुवात केली. कंगनानं मुंबईला, महाराष्ट्राला शहाणपण शिकवू नये अशा शब्दात भाजपनं आज तिचा खरपूस समाचार घेतला.
कंगना रनौत ने मुंबई, मुंबई वासी और महाराष्ट्र इस विषय में मुंबई, मुंबई वासी और महाराष्ट्र की जनता को सिखाने का प्रयास न करे। भारतीय जनता पार्टी इससे बिल्कुल असहमत है। संजय राउत जी से भी हमारा कहना है कि सुशांत सिंह राजपूत वाले मामले पर इंक्वायरी और उस इंक्वायरी से आए हुए तथ्यों को जनता के बीच में भ्रमित करने के लिए कंगना रनौत के पीछे छुपकर वार भारतीय जनता पार्टी पर करने की आवश्यकता नहीं।
कंगनानं वादग्रस्त वक्तव्य केलं, ट्विट केलं, त्याच्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये अनेक प्रतिक्रिया उमटतायत. तिचा खरपूस समाचार घेतला जातोय, सोशल मीडियावर तिची धुलाई केली जाते.
पाकव्याप्त काश्मीरशी तुलना केली आहे त्यांनी मुंबईची. पाकव्याप्त काश्मीरमध्ये ह्या कधी गेल्या होत्या किंवा ह्यांचा पाकव्याप्त काश्मीरशी काय संबंध आहे किंवा पाकव्याप्त काश्मीरमध्ये ह्यांना काय अनुभव आले आहेत की ज्याची तुलना त्यांनी मुंबईशी केलेली आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की या मुंबईच्या सरकारवरती, मुंबईच्या पोलिसांवरती तुमचा विश्वास नसेल तर तुम्हाला मुंबईत राहण्याचं काही कारणच नाही. तुमचा ज्या सरकारवरती विश्वास आहे त्या राज्यात आपण राहावं, ही भूमिका संजय राऊत यांनी मांडलेली आहे.
ऐसी मुंबई पुलिस की तुलना उन्होंने जो की है, ऐसी हालत में उनको महाराष्ट्र में रहने का, मुंबई में रहने का कोई अधिकार नहीं है।
जे त्यांना हवंय की नऊ तारखेला एअरपोर्टला जाऊन तो धांगडधिंगा घाला, तिला विरोध करा, म्हणजे जो त्यांना जो प्रकार हवाय की त्यांना प्रकाश झोता द्यायचा आहे म्हणून आम्ही त्यांना मोठ्या करण्याने दुर्लक्ष करतो. पण जर का त्यांनी त्यांची ही ब-, बकवास बंद नाही केली तर आमच्या मनसेच्या, मनसेच्या रणरागिणी ह्या स्वस्त बसणार नाहीत. त्यांनी वेळीच शांत राहावं आणि असे बकवास ट्विट करणं बंद करावं.
तेव्हा मुंबईच्या विरोधात गरळ ओकणाऱ्या कंगनाच्या विरोधात सर्व राजकीय पक्ष असं चित्र सध्या तरी दिसतंय. पण कंगनाचं हे काही पहिलं वादग्रस्त वक्तव्य नाहीये. तिला आतापर्यंत कॉन्ट्रोव्हर्सी क्वीन का म्हटलं जातंय? आपण एक नजर टाकूया तिच्या आतापर्यंतचे अनेक वाद जे बॉलिवूडमध्ये रंगले. बॉलिवूडमधल्या अनेक स्टार्सशी कंगनानं पंगा घेतला, आपल्या सगळ्यांना त्याची कल्पना आहे. अनेक स्टार्सच्या विरोधात तिनं आरोप केले. बॉलिवूडमधल्या घराणेशाहीच्या विरोधात सुद्धा कंगना सातत्यानं बोलतीये. नेपोटिझमच्या बद्दल ती बोलतीये. मणिकर्णिकामध्ये अभिनेता सोनू सूदशी तिचा वाद झाला, सोनूनं तो सिनेमा सोडला आणि ती निघून गेली. त्यानंतर त्या दोघांमध्ये झालेला वाद आपल्या सगळ्यांना माहीत आहे. कंगनाला दिग्दर्शक महेश भटनं चप्पलनं मारल्याचा आरोप तिनं नाही तिच्या बहिणीनं केलेला होता, त्यामुळे तो वाद सुद्धा खूप रंगलेला होता. अभिनेता ऋतिक रोशन सोबतच्या संबंधांवरून तिनंच सगळ्या माध्यमांना मुलाखती द्यायला सुरुवात केली. दोघांमधले जे गोपनीय गोष्टी होत्या त्या चव्हाट्यावर आणण्याचं काम तिने स्वतःच केलं आणि स्वतः कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये ती कायम राहत गेली. अभिनेता आदित्य पांचोलीनं आपल्याला मारहाण केल्याचा कंगनानं आरोप केला. आदित्य पांचोली सोबत अगदी सुरुवातीला तिचं अफेअर होतं हे तिनं मान्य केलं आणि त्याच काळात तो मारहाण करायचा तिला हाही तिनं आरोप केला, तक्रार सुद्धा दाखल केली. बॉलिवूडमधल्या ड्रग्ज बद्दल जे कनेक्शन आहे त्याच्यावर सुद्धा कंगनानं प्रहार केला. मुंबईची पीओके सोबत तुलना केल्यानं कंगनाची सध्या सोशल मीडियावर यथेच्छ धुलाई सुरू आहे.
स्वाभाविकपणे कंगनाच्या या वादग्रस्त वक्तव्याच्या नंतर तीव्र पडसाद उमटतायत. शिवसेना तर रस्त्यावर उतरलेली आहे. शिवसेनेच्या महिला रणरागिणी आज रस्त्यावर उतरून तिचा निषेध करताना दिसल्या. तिला जोडे मारो आंदोलन त्यांनी आज केलेलं आहे. त्यामुळे कंगनाच्या विरोधातला जो संताप आहे तो आज रस्त्यावर पाहायला मिळाला. मग मुंबई असेल, पुणे असेल, औरंगाबाद असेल, या सगळ्या ठिकाणी शिवसेना रस-, शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या, महिला शिवसैनिक रस्त्यावर उतरल्या आणि जोडे मारो आंदोलन केलं एका ठिकाणी, तर दुसऱ्या बाजूला त्यांनी तिच्या विरोधात तिचा पुतळा जाळला आणि तिचा निषेध केला. यानंतर वळूयात इतर काही महत्त्वाच्या घडामोडींकडे. बातमी आहे रिया चक्रवर्तीच्या सध्या चौकशी संदर्भातली. खरं तर सुशांत सिंग राजपूत मृत्यू प्रकरणाच्या चौकशीमध्ये जेव्हापासून ड्रग्ज कनेक्शन आलेलं आहे तेव्हापासून चक्रवर्ती कुटुंब एका चक्रव्यूहात सापडलेलं आहे. एनसीबी कडून मोठ्या प्रमाणात त्यांची चौकशी केली जाते आणि आता जी माहिती मिळते त्यानुसार रिया चक्रवर्तीचा भाऊ शोविक चक्रवर्तीला कुठल्याही क्षणी एनसीबी कडून अटक केली जाऊ शकते. कारण एनसीबीनं थेट आपल्या कोठडी अहवालात शोविकचं नाव समाविष्ट केलंय. तर एनसीबीनं आतापर्यंत अटक केलेल्या आरोपींचा सुशांत सिंग राजपूत प्रकरणाशी संबंध असल्याचा खुलासा सुद्धा एनसीबीनं केलेला आहे. तर याच आरोपींना बॉलिवूड जगतातील अनेकांना अंमली पदार्थ दिल्याचा दावा देखील एनसीबीनं केला आहे. त्यामुळे बसीत परिहारची अंमली पदार्थ तस्करी प्रकरणी चौदा दिवसांची एनसीबी कोठडीची मागणी एनसीबी न्यायालयानं न्यायालयात केलेली होती एनसीबीनं. त्यावर न्यायालयानं बसीची नऊ सप्टेंबरपर्यंत कोठडीत रवानगी केली आहे. तोच बसीत आहे ज्यानं जैदची ओळख शोविकशी करून दिली होती. बसीत हा शोविकचा खास म्हणून शोविक, बसीत आणि जैद अशी तिघांची ही जोडी होती. आता या जोडीनं बॉलिवूडमधल्या नेमक्या कुणाकुणाला ड्रग्ज पुरवलेला आहे याचा पर्दाफाश होऊ शकतो. त्यामुळे बॉलिवूडमधल्या दिग्गजांच्या पोटात गोळा आला असेल. आणि यानंतरची एक अत्यंत महत्त्वाची बातमी ती म्हणजे विद्यार्थ्यांच्या संदर्भातली आहे. परीक्षांच्या अंतिम परीक्षांच्या बद्दलचा जो संभ्रम होता तो आता काहीसा दूर होताना दिसतोय. सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला, त्यानंतर राज्य सरकार एक एक पाऊल उचलतंय आणि सुरुवातीला राज्य सरकारनं जी भूमिका घेतली की शक्यतो घरी बसूनच ही परीक्षा देण्याचा निर्णय होऊ शकतो. आता ऑनलाईन शक्य नसल्यास ऑफलाईन परीक्षा घेण्याचा सुद्धा पर्याय राज्य सरकार निवडू शकतं आणि त्यामुळे शक्य नसेल तिथं ऑफलाईन परीक्षा होऊ शकतात, अशा प्रकारची माहिती आज उच्च तंत्र शिक्षण मंत्र्यांनी दिली. ऑक्टोबरमध्ये अंतिम वर्षाच्या परीक्षा होऊ शकतात आणि ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत निकाल सुद्धा हाती येऊ शकतो. तीस ऑक्टोबरपर्यंत परीक्षेचा निकाल लावावा, परीक्षेचं वेळापत्रक सात सप्टेंबरपर्यंत विद्यापीठांनी कळवावं असं सुद्धा सामंत यांनी स्पष्ट केलंय.
हा अहवाल आता जो आमच्याकडे आलेला आहे तो अहवाल आम्ही पुन्हा एकदा विद्यापीठाकडे पाठवणार आहोत. विद्यापीठाच्या अकॅडमिक काउन्सिलमध्ये आणि विद्यापीठाच्या एक्झामिनेशन बोर्डमध्ये हा अहवाल त्यांनी ठेवून या अहवालाबद्दलची चर्चा करून शासनाला त्यांनी दोन दिवसामध्ये कळवायचं आहे. आणि सोमवार किंवा मंगळवारी म्हणजे अधिवेशनाच्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री महोदयांना डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीची बैठक करावी ही विनंती देखील आम्ही मुख्यमंत्री महोदयांना करणार आहोत. आणि यू जी सीला आम्हाला कळवायचं आहे की या अहवालातली तारीख जी आहे त्या तारखेपर्यंत आम्हाला परीक्षांचं शेड्यूल हे वाढून मिळालं पाहिजे.
यानंतर बातमी सीमेवरून आहे. भारत आणि चीन या दोन देशांच्या दरम्यान सीमेवर अभूतपूर्व असा तणाव आहे. या पार्श्वभूमीवर देशाचे लष्कर प्रमुख नरवणे यांनी चीनला सज्जड असा दम भरलेला आहे. चीनला लष्कर प्रमुखांनी ठणकावलंय. चीनला त्यांच्याच भाषेत उत्तर देण्यासाठी भारतीय सैन्य तयार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर एल एस सीवरची परिस्थिती तणावपूर्ण आहे, आपलं लष्कर तयार आहे आणि खबरदारी म्हणून विविध ठिकाणी जवान तैनात आहेत. त्यांचं मनोबल त्यांनी वाढवलंय. आमची परिस्थितीवर बारीक नजर आहे असं देखील जनरल नरवणे म्हणाले. ते कालपासून लडाख दौऱ्यावर आहेत. आज ते नवी दिल्लीत परतणार आहेत.
कल मैं लेह पहुंचने के बाद मैं अलग अलग जगह पर गया था और हर जगह पर मैंने ऑफिसर्स और जे सी ओ से बात की और स्थिति का जायज़ा लिया। जवानों का मनोबल बहुत ऊंचा है और वो हर चुनौती का सामना करने के लिए तैयार है और मैं यकीनन कह सकता हूं कि हमारे जवान सबसे अच्छे जवान हैं और वो ना सिर्फ इंडियन आर्मी का लेकिन देश का भी नाम रोशन करेंगे।
तेव्हा सीमेवर आगळीक करणाऱ्या चीनला आज भारतीय लष्कर प्रमुखांनी ठणकावलेलं आहे की जशास तसं उत्तर मिळेल. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.